आतिशच्या बॅटमधून यावेळेस देखील चेंडू सीमारेषेच्या बाहेर, षटकार.
K
अर्जुन आराधी फुगीरपणाच्या बाता करीतो.
यावेळेस आतिश कुंभारची बॅट मैदानाच्या आतमध्ये तळपते. पुन्हा एकदा चेंडू जातोय सीमारेषेच्या बाहेर. लागोपाठचा दुसरा षटकार, तेहतीस धावा धावफलकावरती.
K K
परडे आली कुठून?
आणखीन एक षटकार जर या ठिकाणी या चेंडूवरती आला तर सागरभाऊ पाषाणकर यांच्या वतीनं पाचशे रुपयांचं पारितोषिक आतिश कुंभारसाठी असणार आहे. सकाळच्या सत्रापासून निश्चितच बक्षिसांची अनाउन्समेंट जरूर केली जाते. पाहूया आतिश कुंभार बक्षीस घेऊन जाणार का? जी हा, ताकद, नजाकत, कल्पकता, जितेंद्र काशीलकर यांच्यावरती केलेला हल्ला. लागोपाठचा तिसरा षटकार, Atish Kumbhar set on fire. Thank you. Mayurbhau Padale यांच्या वतीनं पाचशे रुपये आतिश कुंभारसाठी असेल. त्याचप्रमाणे राजूभाऊ तरस मुख्य आयोजक यांच्या माध्यमातून देखील पाचशे रुपयांचं पारितोषिक निश्चितच या ठिकाणी आतिश कुंभाराला दिले जाणार आहे. लागोपाठचे तीन षटकार मैदानामध्ये खेळलेत. तीनही षटकार लांब पल्ल्याचे, तीनही षटकार फार दूरवरचे मैदानाच्या आतमध्ये. हो हो हो, बॅक टू बॅक लागोपाठचा चौथा षटकार. आतिश कुंभार पुन्हा एकदा गरजतोय ऑन साईडला एक तडाखेबंद षटकार.
Akshay Akshay
H R K.
Thank you, thank you D J. या चेंडूवरती जर विकेट मिळवला तर पारितोषिक असेल महेश भाऊ गोलंडे यांच्या वतीनं एक हजार रुपयांचं बक्षीस. लागोपाठचे चार षटकार आलेत, तब्बल पंचेचाळीस धावा.
दरम्यान यावेळेस पुन्हा एकदा चेंडू परफेक्ट मिळवा बॅट जाऊन पोहोचतोय चेंडू डीप काऊ कॉर्नर सीमारेषेच्या बाहेर. लागोपाठच्या पाच चेंडूवरती पाच षटकार खेळणारा एकमेव फलंदाज, नाव आहे आतिश कुंभार आणि गाव आहे बावधन, तालुका मुळशी. दोन षटकांचा खेळ संपलाय. एक्कावन्न धावा बिना गड्याच्या मोबदल्यामध्ये. बारा चेंडूवरती तब्बल कुठून काढल्यात एक्कावन्न धावा आणि वैयक्तिक आतिश कुंभारच्या बॅटमधून आठ चेंडू आणि एकोणचाळीस धावा ज्या मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाल्यात.
चढला या जीव येऊ दे तुला जीव प्रीतीच्या पाखरा ग. दिलबरा ग तू माझी दिलबरा ग हो दिलबरा.
यानंतर षटक क्रमांक.